आता आपण आज जे बघत आहे, आज आपण CSAT नावाचा जो paper 2 आहे त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती, पेपर कसा असतो आणि तो पेपर सॉल्व्ह कसा करायचा, कारण की आपल्याला माहिती आहे की आपल्याला CSAT सुद्धा एक्झाम मध्ये आहे. ठीक आहे, CSAT, याला CSAT म्हणतात. आता या CSAT मध्ये बघा, हा जो पेपर मी तुमच्यासोबत ठेवलेला आहे हा आहे महाराष्ट्र राजपत्रित नागरिक सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024. जाहिरात क्रमांक दिला इथं 414223, परीक्षा दिनांक 1 डिसेंबर 2024, म्हणजे आता झालेला 24चा पेपर आहे हा. त्याचा संच कोणता आहे? हा ए नंबरचा सेट आहे, संच म्हणजे सेट. वेळ राहतो याला 2 तास. थोडंसं स्ट्रक्चर समजून सांगतो, जे नवीन असेल ज्यांना काहीच माहिती नाही त्यांच्यासाठी. आपली राज्यसेवेची, याला राज्यसेवेची पेपर म्हणतात, राज्यसेवा. याचमध्ये फॉरेस्टचा पण पेपर होतो, फॉरेस्ट. यामध्येच आपला ART होतो, यामध्येच आपला सिव्हिल पण होतो. हे सर्व पेपर एकत्रच होतात, राज्यसेवेच्या एक्झाम मधला याला म्हटलं जाते. याच्यामध्ये प्रीलिम पूर्व परीक्षेला 2 पेपर होतात, प्रीलाच 2 पेपर आहे. पहिला आहे GS चा आणि दुसरा आहे CSAT चा. GS चा पेपर जो असतो हा 100 प्रश्न असतो 200 गुणांसाठी. CSAT मध्ये 100 प्रश्न, सॉरी 80 प्रश्न असतात 200 गुणांसाठी, 80 प्रश्न असतात 200 गुणांसाठी. ठीक आहे, तर हा जो CSAT आहे, या CSAT बद्दल आपण आज बोलत आहे. तर हा CSAT जो आहे हा क्वालिफाईंग आहे, म्हणजे इथे या 200 पैकी तुम्हाला किती गुण पाहिजे? 33.33%. म्हणजे 200 चे किती होते हे? 66.66, म्हणजे नियरली is equal to किती घेतो आपण? 67. एवढे तुम्हाला गुण करायचे आहे. दोघांना निगेटिव्ह किती आहे बघा, निगेटिव्ह दोघांचे 1/4च आहे, 1/4 निगेटिव्ह आहे. मग याच्यामध्ये काय असते हे आपल्याला समजून घ्यायचं आहे CSAT मध्ये. आणि हा आजचा आपला टॉपिक आहे, कारण की CSAT बरेच जणांचा, आता माझा एक मित्र होता UPSC चा, मी जेव्हा मेन्स दिली होती तेव्हाची गोष्ट सांगतो तुम्हाला, की GS मध्ये त्याला 200 पैकी 135 मार्क्स होते. किती? जे की टॉप लेवलचे मार्क्स आहे, टॉप लेवलचे 135 मार्क्स is a very म्हणजे ग्रेट मार्क्स. पण 135. मला किती होते? मला 112 मार्क्स होते. किती होते? 112. जो कट ऑफ लागला होता तो लागला होता 2017ची गोष्ट सांगतोय तुम्हाला मी, ठीक आहे, 2017ची. कट ऑफ जो लागला होता तो लागला होता 103, 103.5 असं काहीतरी समथिंग लागला होता. मी पण क्वालिफाय झालो, तो पण क्वालिफाय 100% होणार होता, परंतु त्याचा CSAT qualify झाला नाही. समजत आहे का? CSAT मध्ये त्याला एवढे मार्क मिळाले का? नाही. CSAT मध्ये त्याला 67च्या कमी मार्क्स मिळाले. आलं का लक्षात? UPSC सांगतोय, सेम UPSC सारखा MPSC झालाय म्हणून, आणि म्हणून त्याचे हे मार्क्स काही कामाचे आले का? नाही. म्हणजे या पेपरचे त्याने 135 मार्क गेले, ते खड्ड्यात चालले गेले सर्व सर्व.
कारण की त्याने हा क्वालिफायच नाही केला तर तो ह्या पेपरसाठी ग्राह्य झाला का? नाही. आणि तो डिस्क्वालिफाय झाला पेपरमधून, त्याला मेन्स देता आली का? माझ्यापेक्षा हुशार होता, कळत आहे? हुशार म्हणजे जीएस मध्ये हुशार होता, तसं हुशार आहे का मग तो? नाही. म्हणून हा पेपर सुद्धा आपल्याला काढावा लागतो, याचं भान ठेवावं लागते आणि हा पेपरसाठी पण अभ्यास करावा लागतो. असं नाही की एकदम लाईटली घेतलं, बाबा पेपर आहे निघते, माझा ओव्हर कॉन्फिडन्स असते बऱ्याच जणांना की नाही माझा मॅथ चांगला आहे, मी पॅसेज you काढून टाकतो, बरोबर आहे. तर ते ओव्हर कॉन्फिडन्स असणारे किंवा जे स्वतःला मोठे लेखणारे ते सगळे इथं खतम होतात, कारण की आपला फोकस पूर्ण जीएस वर असतो आणि CSAT वर नसतोच. म्हणून याच्यामध्ये ज्या गोष्टी आहेत त्या सुद्धा आपल्याला डेली मध्ये पाहणं गरजेचे आहे. त्याच्यातला आपण एक सेक्शन ऑलरेडी सुरू केलेलाच असतो, त्याच्यामुळे आपल्याला भीती कमी आहे. जसं आपण याच्यामध्ये किती सेक्शन असतात? 3. म्हणजे ह्या CSAT मध्ये 3 सेक्शन असतात. लक्षात, किती सेक्शन असतात? 3 सेक्शन असतात. त्यामधला पहिले असते पॅसेजचा. कोणता असते पहिले? पॅसेज. जो दुसरा असतो ना तो असतो मॅथ प्लस रिझनिंग, आणि तिसरा जो असतो तो असतो डिसिजन मेकिंग. असे 3 सेक्शन याच्यामध्ये असतात. पॅसेज जो सेक्शन असतो त्याच्यावर 50 प्रश्न असतात, क्वेश्चन्स आहे. मॅथ रिझनिंग वर 25 क्वेश्चन असतात, डिसिजन मेकिंग वर 5 क्वेश्चन्स असतात. आला का लक्षात? आता हे जे 5 प्रश्न असतात ना डिसिजन मेकिंगचे, ज्याला मी स्टार करत आहे, हे प्रश्न वेगळ्या प्रकारचे असतात, याचे निगेटिव्ह नसतात. याचे निगेटिव्ह असतात 5 प्रश्नांचे नाही. म्हणजे याच्यामध्ये एक्झाम्पल साठी सांगतो. एक्झाम्पल समजा एक प्रश्न आहे, डिसिजन मेकिंगचे 5 प्रश्न असतात. हा प्रश्न आहे, याच्या खाली तुम्हाला 4 ऑप्शन असतात, ए बी सी डी, आणि तुम्हाला एक डिसिजन मेकिंगचा प्रश्न. आता डिसिजन मेकिंगचा प्रश्न म्हणजे काय की तुम्हाला डिसिजन घ्यावं लागते त्या प्रश्नाबद्दलचं. जसं एक्झाम्पल, एक तहसीलदार आहे जो तहसीलमध्ये बसलेला आहे, कार्यरत आहे, आणि एक गरीब असा माणूस आला, त्याच्या डॉक्युमेंट्समध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, आणि एक चांगला माणूस आला, त्याचे डॉक्युमेंट क्लिअर आहे, परंतु तुम्हाला समजत आहे की तो दीनदयाळ व्यक्ती आहे, त्याला काही नॉलेज नाही आहे, त्याला काही समजत नाही, परंतु त्याचे डॉक्युमेंटमध्ये प्रॉब्लेम आहे, आणि तुम्ही तहसीलदार आहे, तुम्ही तहसीलदार असतात समजा, तर तुमचं काम काय आहे की सर्वात पहिले त्या गरीब व्यक्तीचे डॉक्युमेंट घेणे, की सर्वात पहिले त्या श्रीमंत व्यक्तीचे डॉक्युमेंट घेणे. ऍज अ तहसीलदार तुमचं काम काय आहे की ज्याचे डॉक्युमेंट क्लिअर असणे त्याला देणे. मग तो गरीब आहे श्रीमंत आहे हे तुम्ही जज नाही करू शकत. एखादा कपडे घालून चांगला आला तो श्रीमंत आहे असं थोडी जज करू शकतो आपण, बरोबर आहे. बरेच वेळा गरीब व्यक्ती पण चांगला दिसतो, चांगला व्यक्ती सुद्धा गरीब दिसतो. त्याच्यामुळे तुम्ही त्याच्या भावनांवर नका जाऊ. तुम्ही जर एखाद्या वेळेस काय होतं, आपल्या भावना खूप असतात ना, आपण तसेही भारतीय लोक, भारतीय म्हटल्यापेक्षा महाराष्ट्रीयन, महाराष्ट्रामध्ये पण विदर्भातले चांगले असतात बाबांनो, का तर विदर्भातले जास्तच भावनिक असतात, खूप प्रेम लावतात. मग आपल्याला काय वाटते माहिती आहे का की बाबा भावना नुसार गेलो तर गरीबाचं पहिले झालं पाहिजे, अशाला आपल्या भारतात एकही काम नाही होणार, ठीक आहे. कारण अर्धे गरीब काय आहे, अडाणीच आहे, अशिक्षित आहे.
काही ना काही डॉक्युमेंटमध्ये काय आणणार आहे. तर मग तिथं खाली तुम्हाला ऑप्शन मध्ये राहील. सर्वात पहिले मी श्रीमंताचा डॉक्युमेंट घेईन आणि त्याचं क्लिअर करेल. नंबर 2, मी गरीबाचा डॉक्युमेंट घेईन, त्याला सगळं समजून सांगेल आणि ते करीन. नंबर 3, मी पहिले श्रीमंताचा डॉक्युमेंट घेईन, त्याला क्लिअर करेल आणि जो गरीब व्यक्ती आहे त्याच्या डॉक्युमेंटमध्ये जे त्रुटी आहे ते एका कर्मचाऱ्याला सांगून पूर्ण करेल. आणि मग 4, मग तुम्हाला त्यातला फर्स्ट कोणता आन्सर द्यायला लागेल ते जे कर्मचाऱ्याला सांगून का याचं करून घे काय आहे तर, ठीक आहे, किंवा यांना समजून सांग, किंवा तिथं मी तहसीलमध्ये एक असा व्यक्ती ठेवेल स्पेशल की जो जे गरीब दिनदयाळ व्यक्ती असतात ज्यांना ह्या गोष्टी समजत नाही त्यांच्यासाठी स्पेशल ते एक खिडकी उघडून देईन तिथे विंडो, की बाबा याची त्रुटी अशी काही तर तुम्ही तिथे जाऊन विचारा. तर हे आपण त्याच्यावर सोल्युशन देऊ शकतो. आलं लक्षात? तर याला म्हणतात डिसिजन मेकिंग. मग असे डिसिजन मेकिंगचे किती प्रश्न असतात? 5 प्रश्न असतात. आणि हे पाचही प्रश्नाला निगेटिव्ह नसते. जर तुम्ही चांगलं उत्तर दिलं तर तुम्हाला 2.5 मार्क मिळेल, जर कमी दिलं तर त्यापेक्षा कमी 1 2 असे त्याला मार्क्स मिळतात. असे हे डिसिजन मेकिंगचे 5 म्हणजे 12.5 मार्क्स असतात. तर जर इन अँड ॲव्हरेज जर तुम्ही चांगला तुम्हाला समजला, आता हे घेणार मी टॉपिक घेतो हा पुढे, तर यामध्ये तुम्हाला आरामात 10 किंवा 10च्या वरतीच मार्क मिळतात. समजलं? म्हणजे आपल्याला 67 मार्क काढायचे आहे तर 10 मार्क तुम्हाला इथं मिळाले, म्हणजे किती राहिले आता 57. आलं लक्षात? तर असे ते <coughs> मार्क्सचं विभाजन करता आलं पाहिजे. आणि सर्वात पहिले पेपर सॉल्व्ह करताना हाच डिसिजन मेकिंगच प्रश्न सॉल्व्ह करावा लागते, बाकी कोणते सॉल्व्ह नाही करायचे. बरेच जण काय करतात, कुठले पण सॉल्व्ह करायला सुरुवात करतात. समजत आहे काय म्हटलं तर? कुठले पण नाही करायचे. पेपर कुठला कसा सॉल्व्ह करायचा सीसॅटचा, सर्वात पहिले कोणते प्रश्न घ्यायचे? डिसिजन मेकिंगचे. आता डिसिजन मेकिंगचे यासाठी की डिसिजन मेकिंगचे प्रश्नाला निगेटिव्ह नसते पहिले नंबर 1, आणि मोठे असतात ते प्रश्न, छोटे असतात का नाही. जसे मी तुम्हाला त्याच्यात दाखवतो डिसिजन मेकिंगचे प्रश्न. आणि डिसिजन मेकिंगचे जे प्रश्न असतात हे मोस्टली लास्टला असतात. कुठं असतात? लास्टला असतात. तर त्याच्यामुळे ह्या प्रश्नांकडे लक्ष ठेवायचं लास्टला. इथे जाऊ आपण. तर <clears throat> बघा शेवटचे जे 75 पासून ते 80 पर्यंतचे, 76 पासून ते 80 पर्यंतचे प्रश्न असतात ते कोणते असतात? डिसिजन मेकिंगचे. बघा हा decision making and problem solving question number बघा इथे दिलेला आहे, थोडं मोठं करतो. Decision making and problem solving question number 76 to 80, 76 ते 80 प्रश्नांचे सगळे प्रश्न कशाचे आहे? डिसिजन मेकिंगचे आहे, प्रॉब्लेम सॉल्व्हिंगचे आहे. आणि हे प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करावे लागतात. कळत आहे मी काय म्हणतो तर? समजून सर्वांना काय आहे तर? हा, तर आता मी काय करतो, मी न सांगता पहिले तुम्हाला देतो, ठीक आहे. तुमच्यासमोर प्रश्न ठेवलेला आहे, तुम्हाला काय करायचं, आन्सर द्यायचा. मी जर दिलं ना मजा चालली जाईल त्याची, ठीक आहे. नंतर मग मी समजून सांगतो. तयार आहे का तुम्ही सर्वजण? ठीक आहे. तुम्हाला प्रश्न इथंच वाचायचा आहे, लिहायचा नाही आहे, लिहायचा नाही आहे प्रश्न. तुम्हाला त्याचा आन्सर तुमच्या माइंडमध्ये ठेवायचा आहे. मी जेव्हा आन्सर म्हणेल तेव्हा ऑनलाईन वाल्यांनी टाईप करून मला पाठवायचं. तुम्ही तुमच्या बुकवर पेजवर लिहून घ्यायचं. जसं आन्सर काय लिहायला लागेल तुम्हाला, 1 2 3 4 पैकी एक लिहायला लागेल. तयार आहे तुम्ही सर्वजण? अरे ऑनलाईन तयार आहे का?
हौदी जोश, हाय सर म्हणायचं ना, हा बिलकुल असा. चलो, तर डिसिजन मेकिंगचा पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे. तो प्रश्न मी वाचणार पण नाही का, वाचणार पण नाही, नंतर मी वाचणार, कारण की वाचल्यानंतर पण त्याच्यावरून समजून जाते माझ्या वाचण्यावरून तुम्हाला आन्सर काय आहे. तर मी काहीच वाचणार नाही, तुमच्यासमोर प्रश्न आहे. चलो, do or die. एक मिनिट आता का, बऱ्याच जणांचं ऑप्शन नंबर 1 आहे, ऑप्शन नंबर 3 आहे, ऑप्शन नंबर 2 आहे, 4 पण आहे. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, पहिले मी वाचतो आता, तुमचे आन्सर आले सर्वांचे. ठीक आहे, आता याच्या हे न निघण्याचं कारण किंवा डिसिजन मेकिंग आपण चुकीचं करण्याचं मागं कारण हे आहे की आपण जास्त रिडिंग नाही केलेलं आहे, आपली रिडिंग खूप कमी आहे, आपल्याला वाचन पद्धती नाही आहे, त्याच्यामुळे CSAT हा क्वालिफाय होत नाही. आलं का लक्षात? चांगले चांगले पोरं जे असतात ना, CSAT qualify करत नाही, GS मध्ये मार्क्स काढून टाकतात पण CSAT मध्ये काढत नाही. तर आता सर्वांनी ते बंद करा टाईप करणं, आता बोर्डकडे लक्ष द्यायचं आहे. Very good. चला, जे कोणता आन्सर आला तुमचं त्याला आपण पाहू, समोर पाहू, काहीच प्रॉब्लेम नाही. चला लक्ष द्या इकडे आता, चला बंद करा ते. हा बघा, पहिला प्रश्न, सॉरी पहिला वाचून घेऊ आपण काय म्हटलेलं आहे की 2030 अजेंडा साध्य करण्यासाठी बघा वाचताना पण माझ्याकडे लक्ष द्या, मी कसं रीड करतो का. 2030 अजेंडा साध्य करण्यासाठी शाश्वत विकास साधण्यासाठी शिक्षण हा महत्वाचा घटक आहे. शिक्षण हा महत्वाचा घटक आहे. शाश्वत शिक्षण समायोजित करण्याचा दिशेने एक महत्वपूर्ण पुढाकार स्थानिक पातळीवरून यायला हवा. या अनुषंगाने एक शालेय जिल्हा पर्यावरणीय स्थिरतेवर लक्ष केंद्रित करणारा नवीन अभ्यासक्रम लागू करण्याचा विचार करत आहे. जिल्हा शिक्षण अधिकारी म्हणून तुम्ही नंबर 1 नवीन अभ्यासक्रमासाठी अभिप्राय आणि सूचना गोळा करण्यासाठी शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांशी सल्लामसलत कराल. नंबर 1. नंबर 2, पर्यावरणीय टिकाऊपणाच्या तत्वांशी संरेखित शिक्षण सामग्री आणि संसाधने विकसित कराल. नंबर 3, नवीन अभ्यासक्रम वितरण करण्यासाठी शिक्षकांना प्रभावी शिकवण्याचा धोरणाचे प्रशिक्षण द्याल. अभ्यासक्रमाची रचना करण्यासाठी निधी निर्माण कराल. ठीक आहे, 4 प्रश्न आहे. याच्यामध्ये एक गोष्ट क्लिअरली समजते की एवढा पॅसेज वाचला नाही समजला असेल पॅसेज तरी एवढं समजते की अभ्यासक्रमाची रचना करण्यासाठी निधी निर्माण करायचं काम काय तुमचं राहणार आहे का? हे तर कोणालाही समजते. जर साहजिक 4 नंबर जर तुम्ही चुकून मारला असेल तर तुम्हाला हे मारायचं नाहीये. इथं 0 मार्क असतात. किती मार्क्स असतात? 0 मार्क्स असतात. इथं मार्क्स सांगतो तुम्हाला मी, कारण की हे निधी गोळा करायचं सरकार करीन ना, ते तुमचं थोडी ना काम आहे. हे पॅसेजवरून समजते. आता तुमच्याकडे 3 ऑप्शन आहे. आता 3 पैकी किती मारलं समजा, आता आपण मारून, आता बरेच जणांनी 3 नंबर मारला. नवीन अभ्यासक्रम वितरित करण्यासाठी शिक्षकांना प्रभावी शिकण्याची धोरणाची प्रशिक्षण द्या. बरोबर आहे, बरोबर आहे. शिक्षकांना तुम्हाला प्रभावी काय करावं लागेल, प्रशिक्षण द्यावं लागेल, जेणेकरून ते स्ट्रॉंग बनणार, त्यांच्यामध्ये येईल. परंतु इथे एक शब्द वापरला आहे, काय म्हटलं बघा, स्थानिक पातळीवरून व्हायला हवा. बघा इथून बघा, शाश्वत शिक्षण समायोजित करण्याच्या दिशेने एक महत्वपूर्ण पुढाकार घ्यायचा आहे. कोणाला? स्थानिक पातळीवरून व्हायला हवा. मग तो पुढाकार म्हणजे काय, की त्यामध्ये पालक आले पाहिजे, विद्यार्थी आले पाहिजे, शिक्षक आले पाहिजे, त्यांनी सर्वांनी काय म्हटलं पाहिजे की हा जो पूर्ण शिक्षणाचा जो आराखडा आहे तो आला पाहिजे. त्यासाठी त्या जिल्हा ज्या शिक्षण अधिकाऱ्याला काय करावं लागेल, यांच्यासोबत बोलावं लागेल. हा पर्याय बरोबर आहे शिक्षण, पण हे कधी होईल, जेव्हा ते पुढाकार घेईन तेव्हा होईल ना. मग स्थानिक पातळीवर होतं म्हटलं पाहिजे की आम्ही तयार आहे, हा नवीन जो तुम्ही शिक्षण आराखडा देताय त्यासाठी आम्ही काय तयार आहे. म्हणून याचं उत्तर काय होईल, फर्स्ट नंबरचं. समजलं? कारण की नवीन अभ्यासक्रमाची अभिप्राय आणि सूचना गोळा करण्यासाठी शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांसोबत काय होणार, सल्ला मसलत होणार की आम्ही हा सिलेबस आता ऍड करत आहे, हा खूप इम्पॉर्टंट सिलेबस आहे, तुमचा काय अभिप्राय आहे याच्याबद्दल तुम्ही बोला. म्हणजे हे जर तुम्ही उत्तर मारलं तर हे 2.5 मार्क्स होणार, जर तुम्ही 3 नंबरचा मारला तर हे 1.5 होणार. आलं का लक्षात? आणि जर तुम्ही पर्यावरण टिकाऊपणाच्या तत्वाशी संरेखित शिक्षण सामग्री आणि संसाधन विकास ते करायला लागेल आपल्याला, संसाधने वगैरे, ते हे मारलं तर तुमचं किती होणार, 1 मार्क होणार. तर अशा प्रकारचे मार्किंग राहणार. कळलं का? आता ज्यांनी 1 नंबर मारला त्यांना 2.5, ज्यांनी 4 मारलं त्यांना 0, ज्यांनी 3 मारलं त्यांना 1.5 आणि ज्यांनी 2 नंबर मारलं त्यांना 1, असे तुम्हाला मार्क्स मिळणार. कळलं सर्वांना? समजलं का? पण याच्यामध्ये कीवर्ड काय होता, प्रश्न समजून घेणे. प्रश्न जर समजला नाही तर उत्तर समजत नाही, आणि उत्तर समजलं नाही तर 0 पण मार्क मिळतात. बरेच वेळा दोन तीन विद्यार्थ्यांना 0 0 पण मार्क मिळालेले आहे. कारण की आपण आपल्या माइंडनं विचार करतो, आपल्याला आपल्या माइंडनं नाही, आपण एक अधिकारी आहे या माइंडनं विचार करायचा आहे. कारण की त्यांना क्लास 1 ची पोस्टिंग आहे, त्यांना क्लास 1 वर बसलेला अधिकारी हा कसा असला पाहिजे त्याची इथं काय असतं डिसिजन मेकिंग मध्ये विचार करून तो प्रश्न बनवलेला असतो. समजत आहे? तुम्ही जर ह्या तुमच्या समोर हा म्हणजे प्रॉब्लेम आला आणि तुम्ही हे जर करून आले अशी निधी जर मार, तर हे तर सगळ्यात चुकीचं आहे. तुमच्या याच्यातच येत नाही, ते रूलमध्येच येत नाही. आलं लक्षात? त्यासाठी हे प्रश्न असतात. तर काही प्रॉब्लेम नाही. पहिला प्रश्न बऱ्याच जणांचा रॉंग झाला. आता अपेक्षा करतो सेकंड प्रश्न जो आहे तो सर्वांचा करेक्ट येणार. तर सेकंड प्रश्न तुमच्या समोर फक्त वाचायचा आहे, तुमचा आन्सर तुम्हाला टाईप करून मला पाठवायचा आहे. थोडं मिनिमाइज केलं दिसते ना? ठीक आहे, तुम्ही काही प्रॉब्लेम नाही. जलस्रोताच्या संदर्भात, जल म्हणजे पाणी, पाण्याचे स्रोत, पाण्याचे स्रोत म्हणजे काय असते, विहीर असते, कालवे असतात, तलाव असतो, हे सगळे चीज आहे. संदर्भातील पाऊल खुणांबाबत अभ्यास करत असताना, पाऊल खुणा म्हणजे बारीक बारीक गोष्टी त्यातल्या, त्याचा अभ्यास करत आहे तुम्ही, अभ्यास करत असताना दुर्दैवाने तुम्हाला मुतखड्याच्या वेदनांना समोर जावे लागले. म्हणजे तुम्हालाच काय झालं, मुतखडा झाला. मुतखडा म्हणजे किडनी स्टोन. ठीक आहे, मुतखडाला मराठीमध्ये मुतखडा म्हणतात, किडनी स्टोन म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये. इथे इंग्लिशमध्ये पण प्रश्न असतो. ठीक आहे, उपचार घेऊन ताकद मिळवण्यासाठी, म्हणजे तुम्ही उपचारासाठी गेले, विश्रांती घेत असताना तुमचा एक मित्र तुम्हाला लवकरच पूर्ववत होण्याच्या शुभेच्छा देण्यासाठी आला असता त्याने तुम्हाला मूत्रपिंडाच्या त्रासासंबंधाने विस्ताराने माहिती दिली. तर माहिती तर दिलीच, शिवाय अनेक गावे पिण्याच्या पाण्याचा पुरवठा नसल्याने या त्रासाला समोर जातात या वस्तुस्थितीची सुद्धा त्याने काय करून दिली, जाणीवही करून दिली. इतके दिवस पाण्याचा पाण्याचा अभ्यास करत असून स्वतःला स्वतःच्या आजाराचे मूळ कारणाची माहिती नाही याचे तुम्हाला आश्चर्य वाटले. तुम्ही ऑप्शन नंबर म्हणजे तुम्ही त्याचा अभ्यास करून आले, तुम्ही अभ्यासक आहे त्याचे आणि तुम्हाला माहीतच नाही आहे की अजूनही याच्यामध्ये खूप काही प्रॉब्लेम आहे. जेव्हा स्वतःला तो आजार झाला तेव्हा तुम्हाला समजलं की याच्या मागचे प्रॉब्लेम काय आहे आणि तुमच्या मित्रांना तुम्हाला सांगितलं की असे बरेच गाव आहे की जिथं पाणी नसल्यामुळे हा प्रॉब्लेम काय मुतखड्यांचा वाढलेला आहे. तर 4 ऑप्शन आहे. नंबर 1, स्वतःच्या कुटुंबाला खात्रीने पिण्यायोग्य पाण्याचा पुरवठा होईल अशा ठिकाणी कुटुंबाचे स्थलांतर करण्याचा विचार कराल, स्वतःच्या कुटुंबाला. नंबर 2, पिण्यायोग्य पाण्याच्या नैसर्गिक व कृत्रिम, नैसर्गिक म्हणजे नॅचरल, कृत्रिम म्हणजे आर्टिफिशियल, जलस्रोतांच्या पाण्याच्या गुणवत्तेच्या संवर्धनासंबंधीचा स्वतःचा अभ्यास सुरू ठेवाल आणि सर्वसामान्य लोकांना मुतखड्याच्या त्रासापासून वाचवण्याचा कार्य करा, सर्वसामान्य लोकांना. ठीक आहे. नंबर 3, परिसरातील सर्व नैसर्गिक व कृत्रिम, कारण की इथं दोन शब्द आले होते, सर्व नैसर्गिक आणि कृत्रिम जलस्रोताच्या गुंतवणुकीबाबत संशोधन करण्यासाठी आणि त्याची गुणवत्ता कायम राखण्याचा उपक्रमात स्थानिक लोकांना सहभागी करून घेण्यासाठी जागतिक, स्थानिक आणि संशोधकांचे व कार्यकर्त्यांचे संघ तयार करा. आणि शेवटी पिण्यायोग्य पाण्याचा पुरवठा करणाऱ्या जलस्रोतांच्या संवर्धनाबाबत लोक उदासीन, उदासीन म्हणजे काय, शून्य, काहीच काम नाही करत आहे, हे तथ्य माहिती असल्यामुळे कोणत्याही रचनात्मक कार्यासाठी पुढाकार घेणे निरुपयोगी आहे हे लक्षात घेऊन स्वस्थ राहाल. तर पहिली गोष्ट तर 4 नंबरचं कटलं, याला 0 मार्क आहे. तुम्ही काहीच हाल म्हणजे तुम्हाला स्वतःला झालं तर तुम्ही हातपाय हलवून नाही राहिले आणि तुम्ही संशोधक आहे त्याचे, ठीक आहे, तर तुम्ही तर असं करू शकत नाही. लोक म्हणजे त्यांचं म्हणणं आहे लोक उदासीन आहे, लोकच काही करायला तयार नाही तर मी कशाला करू. हे तर कटलं आपलं. राहिले आपल्याकडे किती, 3. आता यामध्ये पण त्याने काय म्हटलेलं आहे की बेस्ट उत्तर पाहिजे. तर सर्वात बेस्ट उत्तर कोणतं होते, ऑप्शन नंबर 3. कारण की तुम्ही काय करताय, दोन्ही स्रोतांबद्दलचा अभ्यास करताय आणि अभ्यासासाठी तुम्ही एकटे तर करू शकत नाही, तर तुम्ही स्थानिक लोकांना सहभाग घेऊन आले, स्थानिक संशोधकांना घेऊन आले, काही जागतिक संशोधकांना घेऊन आले, त्यांना सर्वांना एकत्रित करून आपण त्याचे संघ तयार करून आलो. म्हणजे हे बेस्ट उत्तर आहे की त्याच्यामध्ये काय कमी आहे, पाण्यात काय गुणवत्ता आहे, ते सगळं आपण माहिती काढून आलो. म्हणजे याचं उत्तर 2.5, ठीक आहे, याला मिळणार. त्यानंतर पिण्यायोग्य नेक्स्ट बघा, त्यानंतरचं सेकंड नंबर बरोबर आहे, कारण की याला मिळणार 1.5 मार्क्स, कारण की इथे त्याने सर्वसामान्य लोकांच्या मुतखड्याच्या त्रासापासून वाचवण्यासाठी काहीतरी कार्य केलं. आलं लक्षात, त्याला समजलं की इथं आपल्याला काहीतरी वेगळं करावं लागेल आणि इथं मिळणार तुम्हाला 1, कारण की तुम्ही फक्त कोणाच्या कुटुंबाचा विचार करताय, स्वतःच्या. ठीक आहे, बघा स्वतःचं कुटुंब पण इम्पॉर्टंट आहे म्हणून त्याला 1 मार्क आहे. तुम्ही स्वतःचही करत नसणार तर मग तर कठीणच झालं, समजा मग शून्य झाले तुम्ही. असतात ना बरेच जण ड्रिंक घेऊन येतात घरामध्ये, हे करतात, ते स्वतःच्या मुलाचं त्यांच्या बायकोचं काहीच घेणं नाही त्यांना, ते त्यांची इकडे वेगळी दुनिया असते एक, बरोबर आहे. ते लोक आहे का नाही, ते तर हैवानच आहे, सैतानच आहे. तर तुम्हाला सगळ्यात पहिले स्वतःच्या कुटुंबाची काळजी घेणं अनिवार्य आहे, म्हणून त्याला 1 मार्क दिलेला आहे. पण स्वतःपेक्षाही महत्वाचं काय आहे, लोकांचं, म्हणजे सर्वांचं, म्हणून हे 3 नंबरचा आन्सर सर्वात करेक्ट आहे. तर म्हणून हे याला 0 मार्क मिळणार, तर असे त्याचे राहणार आहे. कळलं? बऱ्याच जणांनी 3 नंबर दिलेला आहे, पण 4 नंबरचं बरेच जण मारतात, मला माहिती आहे. काहीच नाही करायचं, हे केल्यानंतर काहीच नाही करायचं. हा, हे काहीच नसतं कधी केलं असतं आपण, आपण तर सामान्य असतो. तिथं काय म्हटलंय की आपण त्याचा अभ्यासक आहे, मग आपलं काम काय आहे, करणं आहे ना, तर माइंड न जायचं. ओके, काही प्रॉब्लेम नाही जर कोणाचा चुकलं असेल तर, पण यानंतर लक्षात ठेवायचं आहे. सेकंड नंबर समजलं सर्वांना? चला आता थर्ड प्रश्न देतो, त्याच्याकडे वळू. आणि सर्वांनी टाईप करा ऑनलाईन, बरेच जण टाईप नाही करत आहे आन्सर. हा, वाचल्याने तुमचं आता बरेच जणांनी तर 4 नंबर मारले, मी नाव घेतले का त्यांचे? नाही. काय प्रॉब्लेम आहे आपला? प्रॉब्लेम काय आहे? चुकेल. सगळ्यात मोठी भीती काय आपल्याला माहिती आहे का? कोण काय म्हणेल, सबसे बडा रोग क्या कहेंगे लोक. बघा, लोक शिव्या द्यायलाच आहे, तुम्ही चांगलं करा की वाईट करा, टोमणे मारणारच आहे. मी एवढे चांगले चांगले व्हिडिओ बनवतो, त्याच्या मागं मला कमेंटमध्ये शिव्या येतातच, एक दोन जण देतात, 99% चांगलेच म्हणतात, तर एक दोन जणांच्या मागे लागू का मी? नाही. लक्षात ठेवा नेहमी आपल्याला आपलं काम करायचं आहे. लोकांना लोक, मी तर तुम्हाला असं आतंकवादी बनवणं शिकून आलो का युट्यूबला किंवा क्लासमध्ये? नाही ना, की बाबा चला पाकिस्तानला मारायचं <laughs> आहे ना, आतंकवादी बनवू, असं काही नाही. आपलं सिंपल फंड आहे की आपण अभ्यासात शिकून आलो, चांगल्या गोष्टी शिकून आलो ना तरी विरोध आहे. समजा मी वाईट गोष्टी शिकवल्या ना तरी विरोध आहे, तर विरोध हा राहणारच आहे. विरोध हा असलाही पाहिजे, कारण की विरोधामुळेच आपण समोर जातो. तर एवढा विचार नाही करायचा, बिंदास आन्सर द्यायचे. चला नेक्स्ट प्रश्न देतो मी तुम्हाला, त्याला सॉल्व्ह करायचा. तयार आहे सर्वजण? काय आहे बघा, डिसिजन मेकिंग पॉवर याला म्हणतात, आणि हे तुम्ही लक्षात ठेवजा. तुमच्या मित्रांना दारू पिणे आवडते आणि तुम्हाला ते मद्यपान करण्यास प्रभावित करत आहे. हे मद्यपान करणे ही चांगली गोष्ट आहे का? ते प्रभावित करत आहे. जर तुम्हाला त्यांच्यासोबत जायचे नसेल आणि त्यांच्या अल्कोहोल सेवन करण्याचे सवयीपासून स्वतःला बाहेर ठेवायचे असेल तर तुम्ही काय कराल? तर सर्वात पहिले तुम्ही म्हणणार दारू पिण्यास नकार दे, विषय खतम. डिसिजन मेकिंग पॉवर आहे. पहिलाच फोनमध्ये क्लास लावायचा आहे, जास्त विचार करायचा नाही आहे. गोष्ट काढायची आहे तर क्लास लावा लागेल ना. दारू पिण्यास नकारच द्यायला लागेल त्याला की मी दारू पिणार नाही, विषय खतम. जाण्या येण्याचा मार्गच बघा, जाणे मग तू पिन, मग हे करेल, मग ते करेल, तो विषय आहे का? अरे तुम्हाला माहिती आहे की दारू पिणे ही खराब गोष्ट आहे, तर तुमचं वैयक्तिक डिसिजन असलं पाहिजे की मी दारू पिण्यास फक्त काय करेल, नकार दे. कळलं? हे तर 3 नंबर तर तसंही चुकते, फक्त तुमचे मित्र मद्यपान करतात म्हणून मद्यपान करेल, हे तर चुकीचं आहे. म्हणजे याला किती मार्क मिळणार आहे? 0. याला किती मिळणार आहे? 2.5. समजून आलं? त्यानंतर मी माझ्या मित्रांना सांगेन की माझ्या पालकांनी मला दारू पिण्यास मनाई केली. हे त्याच्यासोबत म्हणजे आपली सिंपती की माझ्या बाबांनी नाही म्हटलं म्हणून मी घेत नाही, समजत आहे? हे तुमचं वैयक्तिक नाही, हे तुम्ही बनवलेलं उत्तर आहे. पण ठीक आहे, पालकांनी म्हटलं म्हणून मी घेत नाही म्हणून ठीक आहे, 1.5. समजत आहे? आणि उरलेला कोण? हा नकार देईल आणि त्याला खोटे बोलेल की तुम्हाला यकृताचा आजार आहे. तर ह्या वेळेला एक मार्क यासाठी आहे की नकार देणे हे उत्तर करेक्ट आहे, परंतु तुम्ही काय बोलले? जर तुम्ही एक अधिकारी होऊन राहिले आणि तुम्ही खोटं बोलून राहिले तर हे तुम्हाला शोभत नाही. समजायला का तुम्हाला? तुम्हाला शोभणार का? म्हणून 4 नंबरचं उत्तर नाही आहे.
जर तुम्ही अधिकारी होऊन आले तर त्याला डायरेक्ट म्हणा नकार देईन. इथं समजा उत्तर समजा हे नसतं दारू पिण्यास नकार देईन, मी त्याच्यासोबत जाण्यास नकार देईन, हे उत्तर बरोबर असतं. पण याच्यासोबत काय खोटे बोलले तुम्ही, मला यकृताचा आजार आहे म्हणजे स्वतःलाच बिमार म्हणून राहिले, समजत आहे? हे उत्तर चालते. इथं खोटं बोलले का तुम्ही? नाही, म्हणून याला 1.5 आहे की पालकांनी मला दारू पिण्यास नकार दिलाय. आलं लक्षात? तर लक्षात ठेवा, आपले डिसिजन मेकिंगचे प्रश्न असे असतात की तुम्हाला त्या अधिकाऱ्याच्या लेवलला त्याच्यामध्ये पण तुमचा खरेपणा, ऑनेस्टी ही पण दिसली पाहिजे. आणि बरेच जणांनी या प्रश्नाला यावर्षी सुद्धा हेच उत्तर मारलं, कोणतं? 4 नंबरचं. मग तुमची खोटेपणा तिथंच दिसून राहिला. आणि हेच आपण विचार करतो, खोटं बोलतो. हा, आपल्या ह्याच्यात आपण खोटं बोलू शकतो, रिअल मध्ये आपण हेच करतो. समजा तुमच्या मित्रांना म्हटलं तर रे बाबा पिक्चर पाहिला आणि तुम्हाला जायचं नाहीये, अरे नाही थोडंसं नाही का आज डोकं दुखून राहिलं, बरोबर आहे, नकार द्या समजा, तुम्ही खोटं बोलता, पण ते आपला मूळ स्वभाव आहे, पण तो स्वभाव तुम्हाला इथं थोडी आणावा लागतो. ठीक आहे, इथं आणला तर तुमचं काम खराब होऊन जाईल. आलं लक्षात? काही प्रॉब्लेम नाही. सर आमचे मित्र लय बदमाश आहे, खोटा बोलल्याशिवाय ऐकत नाही. हा, अरे सगळ्यांचेच मित्र आहे, तुमचेच काय, मलाही बोलायला लागते. आता बरेच वेळा माझे मित्र म्हणतात चला आपण फिरायला जाऊ, इकडे जाऊ तिकडे जाऊ, तर मी काय म्हणतो नाही यार बरं नाही आहे, कारण की ते तर आपलं सिंपतीचं कारण आहे ना, की त्याला नाही म्हणू शकत नाही, जवळचा असतो, तर मग त्याला वेगळं रिझन द्यायला लागते की बरं नाही, तब्येत नाही, हे नाही ते नाही, तर ते तर आपण करतोच, पण ते इथं नाही इम्प्लिमेंट करायचं आहे हे सांगतोय. इथे इम्प्लिमेंट केलं तर मग तिथं तुमचं काम खराब होऊन जाईल. 78 नंबरचा प्रश्न कळला सर्वांना नक्की? चला 7 बघा, तुम्ही बसमध्ये आहात, तुमची बस तुमच्या थांब्यावर पोहोचते, पण तरीही तुम्ही प्रचंड गर्दीमुळे काय काढले नाही आहे, तिकीट काढले नाही, तुम्ही काय कराल? तर 2 नंबरचं पेट टाळण्यासाठी पटकन बाहेर उडी मारा. इथं तुमचं काय दिसते माहित आहे का, की तुमचं बघा हा स्वभाव दिसतो ना गुणधर्म, की यार जाऊ दे ना, पैसे वाचून आले वाचून घ्या, है ना. म्हणजे तुम्ही अधिकारी होऊन आले आणि तुम्ही काय वाचवण्याचा प्रयत्न करून आले, पैसे वाचवण्याचा प्रयत्न करून आले. मग हा, मग कंजूसीपेक्षा इथे तुम्ही घोटाळा करून आले, भ्रष्टाचार करून आले, बरोबर आहे. भ्रष्टाचारी म्हटलं जाते याला, की तुम्ही काय केलं, काम करून घेतलं पण पैसे दिले नाही, तर एक प्रकारचं ते तुमच्या इथे दिसते, तुमचा स्वभाव इथं गुणधर्म दिसते. 3 नंबर तसंच, 2 नंबर तसंच कटलं, म्हणजे याला 0 मार्क राहणार. आता याचं आन्सर काय आहे की तुमचं काम काय आहे की तिकीट काढणे, ठीक आहे. तो बस थांबवणार, साईडला घेणार, तो त्याची जबाबदारी की आम्ही बा गर्दी होती त्याच्यामुळे काढू शकलो नाही, त्याला आवाज देणार आणि तिकीट काढा, म्हणजे वाहकाला बोलावून पैसे देईन व तिकीट घेईन, हे त्याचं करेक्ट उत्तर आहे. वाहक थांबीन ना गाडी, त्याचं पाहत असेल तो काय. तर समजा ही परिस्थिती बनतच नाही, एवढी गर्दी आहे, तर तुमचं काम काय की जाताना चालकाला काय देणे, चालकाजवळ पैसे देऊन त्याला सांगेल की हे स्वतः वाहकाला देऊन दे, समजत आहे, कारण की गर्दी होती, तो तिकडे कुठतरी आहे, तर हे म्हणजे याला 2.5 याला 1.5, समजलं. आणि हेही झालंच नाही शेवटी, तर तुमच्या बाजूला जो व्यक्ती बसलाय त्याला सांगेल की माझे काही तिकीट, आता त्याच्यावरही तुम्हाला भरोसाच ठेवणं आहे, है ना. वाहकाला देण्यासाठी जवळ बसलेल्या एखाद्या पैसे देईल की बा पैसे राहिले, आणि ते आपल्या भारतात तसं करणं कठीणच आहे, पण ठीक आहे, तर 1 मार्क याला देऊन देऊ, है ना, याच्यापेक्षा तर बरंच आहे. समजलं सर्वांना? <laughs> तर हे त्याचे आन्सर राहणार आहे.
चांगला सोपा प्रश्न होता, ठीक आहे, कोई बात नाही. चला लास्ट प्रश्न आजचा, म्हणजे आजचा म्हणजे डिसिजन मेकिंगचे 5 प्रश्न असतात म्हटलं मी, त्यातला शेवटचा प्रश्न. ऑनलाईन, व्हेरी गुड, तुम्ही चांगले प्रयत्न केलेले आहे. सांगतो मी तुम्हाला काय म्हटलंय बघा. एका शैक्षणिक संस्थेचे संचालक आहात, संचालक शैक्षणिक संस्थेचे संचालक आहात, तुम्हाला युद्धात भयावहतेपेक्षा मर्दुमकी पाहणाऱ्या आजच्या सार्वजनिक मानसिकतेमध्ये काहीतरी गंभीरपणे चुकत आहे असे वाटते. बहुतेक इतिहासात युद्धाचा गौरव करण्यात आला, बहुतेक इतिहासामध्ये युद्धाचा गौरव करण्यात आला, ओके, आणि त्यासोबतच निष्पाप लोकांची हत्या आणि लूट याकडे दोन्ही बाजूचे नुकसान हो म्हणून दुर्लक्ष केले गेले. म्हणजे बघा, आता पिक्चर आला होता छावा म्हणून, युद्ध झालं ना, त्यामध्ये मृत्यू तर झालाच ना, त्याला दुर्लक्ष केलं, पण छावामध्ये आपण काय दाखवलं, एक वीरता दाखवली ना, वीर झाला, शहीद झाला म्हणून, पण जे लोक होते त्यांचा सुद्धा मृत्यू झाला ना, हे मान्य करायला लागेल तिकडच्या बाजूला सुद्धा, इकडच्या बाजूला सुद्धा. ठीक आहे. मानवी हक्क केंद्रस्थानी प्रस्थापित करून युद्धाच्या उदो उदो करण्याच्या जागतिक दृष्टिकोनाला युरोपियन प्रबोधनाने आव्हान दिले. म्हणजे युद्ध उदो करतो की विजय झाला, विजय झाला, यामुळे युद्धे संपली नाही, तसेच त्यांच्या मार्फत होणारा देशभक्तीचा उदो थांबला नाही. गांधीवादी अहिंसा स्वातंत्र्य चळवळी दरम्यान वसाहतवादी जुलुमशाहीच्या नैतिक आणि व्यवहारिक प्रतिकार म्हणून स्वीकारण्यात आली होती, पण युद्धाला विरोध व शांतता प्रस्थापनेसाठी विशेष काही केले जात नाही, ही तुमची खंत आहे. तुम्ही काय कराल? बघा, गांधींनी युद्ध करायला म्हटलं होतं का? नाही, तरी भारताला स्वातंत्र्य मिळवण्याचा प्रयत्न करून दिला होता, बरोबर आहे. म्हणजे असं त्यांचं म्हणणं आहे की युद्धाशिवाय सुद्धा काय होऊ शकते, शांततेनं आपण कार्य करू शकतो, परंतु युद्ध काय करते, एक म्हणजे दाखवू शकते की आम्ही प्रगत आहे, आम्ही जिंकू शकतो, आम्ही वीर आहे, परंतु त्याच्यामध्ये पण काहीतरी लपलेलं आहे. काय लपलेलं आहे? लोकांचा मृत्यू, ते दोन्ही साईडनं आहे. तर आता तुम्ही काय कराल, कारण की तुम्ही काय शैक्षणिक संस्थेचे संचालक आहे आणि तुम्हाला ह्या गोष्टी कोणाला सांगायच्या आहे, मुलांना सांगायच्या आहे. तर नंबर 1, शाळेच्या ग्रंथालयात संग्रहित केलेल्या जागतिक विविध संघर्षांसंबंधाची चर्चा करून, जागतिक विविध संघर्षासंबंधी चर्चा करून संबंधित पक्षातील दुरावा नाहीसा करण्याचा प्रयत्न करण्यासाठी गरज स्पष्ट करणाऱ्या साहित्याचे वाचन करण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्या. विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देऊ शकतो आपण, बरोबर आहे. नंबर 2, मर्दुमकीच्या युद्धाच्या देशभक्तीच्या गोष्टी मुलांच्या मनावर बिंबवण्याखेरीज देशाच्या संरक्षणासाठी सैन्यात दाखल व्हायला सज्ज असणारे तरुण तरुणी घडवणे शक्य नाही, हे लक्षात घेऊन शांततेचा विचार टाळाल. शांततेचा विचार टाळाला, हे होऊ शकते का? हे बरोबर आहे का? शांततेचा विचार टाळू शकतो का आपण? म्हणजे हे 100% चुकीचं आहे. शांततेचा विचार टाळूच नाही शकत, ठीक आहे, कारण की आतापर्यंत जेवढे पण गोष्टी झाल्या त्या गांधीजी होते तरी शांतता झाली का प्रस्थापित? बरोबर आहे. कोणीही येऊ, शांतता प्रस्थापित होऊ शकते का? नाही. प्रत्येक जण आपल्या वर्चस्वासाठी काय करतो, लढतो. बघा, वाघाला हरिणाला मारल्याशिवाय त्याचं पोटच भरू शकत नाही, ठीक आहे, त्याचं जेवणच ते आहे. समजून आलं? तसंच आपल्याला पण इथं टिकवायला लागत असेल तर आपले पण आपले जे दुश्मन देश आहे, जसं पाकिस्तान आपला दुश्मन देश आहे, तर त्याच्यासोबत युद्ध करणंच आहे. आणि आपले युद्ध झालेही आहे. 1962 65 वार बघा, 62 मध्ये चायनासोबत युद्ध झालं, तर हे होणारच आहे. ठीक आहे, तर शांततेचा विचार टाळा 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 हे होऊ शकणं शक्य नाहीये. अद्ययावत तंत्राच्या सहाय्याने अस्सल ऐतिहासिक दस्तावेज अभ्यासून त्या संधारे इतिहास अभ्यासक्रमातील विविध संघर्षाचे वर्गात चिकित्सक विश्लेषण करून, म्हणजे शाळेमध्ये येऊन वर्गात चिकित्सक विश्लेषण करून त्याच्या समाजावर झालेला दीर्घकालीन परिणामाचे आकलन करून घेण्यासाठी विद्यार्थ्यांना सक्षम करणार, अध्यापकांना प्रोत्साहन द्या. हे वाक्य बरोबर आहे. ठीक आहे, पण किती पर्सेंट बरोबर आहे हे 4 वर डिपेंड करेल. युद्ध म्हणजे मर्दमुखी नसून स्वतःला विचारी म्हणणाऱ्या माणसांचे ते अपयश आहे. मूर्खपणा व क्रोर्य याचा अनुभव घेणाऱ्या सैनिकांसाठी युद्धाचा शेवट विनाशच असतो. हे तर 100% युद्धाचा शेवट काय असतो? विनाश असतो. त्यामुळे शांतता प्रस्थापित होत नाही या सत्याचे विद्यार्थ्यांना आकलन करून द्यायला मदत देण्यासाठी पालक, अध्यापन यांच्या सहभागाने विविध उपक्रम सातत्याने करा. म्हणजे हे वाक्य 100% बरोबर आहे, कारण की सत्य बोललेलं आहे तो घटनेमध्ये की त्याच्याशिवाय काही होणार नाही युद्धाशिवाय, पण युद्ध झाल्याने काय परिणाम होतात ते पण प्रस्थापित त्याने करून दिलेले इथं. आणि हे कोणाला सांगितले त्याने? पालकांना, त्या विद्यार्थ्यांना आणि याची म्हणजे प्राध्यापकांना समजून सांगितलेलं आहे. म्हणून याला मिळेल 2.5. हे वाक्य सुद्धा बरोबर आहे, याला मिळेल 1.5. आणि लास्टला कोणतं बरोबर आहे? 1 नंबरचं हे 1, पण हे 0 जे की 2 नंबरचं. समजलं? तर इथे 3 किंवा 4 मध्ये कन्फ्युजन होऊ शकते, दोन पैकी कुठलेही मारलं चालते. म्हणून मी तुम्हाला म्हटलं 12.5 पैकी तुम्हाला 10.5 किंवा 10च्या वरती मार्क मिळतात. एखादा असा प्रश्न राहतो की तो आपल्याला माइंडला समजत नाही, तर तिथे तुम्ही 2 पैकी 2.5 घेतली का 1.5 घेतले तरी ठीकठाक मार्क्स पकडले जातात. समजलं का तुम्हाला सेक्शन? तर हे झाले डिसिजन मेकिंगचे प्रश्न आणि खूप इझी वाटले ना? फक्त याच्यासाठी तुम्हाला थोडी मेहनत घ्यायची असते. ते आपण आता आज पहिला टॉपिक होता क्लासमधला, तिथं मी समजून सांगितले. आपण गेल्या वेळेसचे 5-6 वर्षातले सर्व पेपर घेणार आहे, पॅसेज पण घेऊ आणि डिसिजन मेकिंग पण घेऊ आणि मॅथ रिझनिंग पण, मॅथ रिझनिंग आपल्या दिल्लीमध्ये चालूच आहे, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम नाही. तर अशा प्रकारचं हे सेक्शन राहते. सर्वांना आवडलं का हे सेक्शन? बघा मी पुन्हा सांगतो, CSAT पर्यंत क्वालिफाय करत नाही. ठीक आहे, डिसिजन मेकिंग मध्ये पण मुलांना 4-4 5-5 मार्क मिळतात काही काही. तर ते पेपर कसे सॉल्व्ह करायचे, काय करायचे, ते सगळ्या गोष्टी ज्या असतात त्या आपण इथे करून घेणार आहे. तर अशा प्रकारचे हे सर्व प्रश्न होते. काही कोणाला प्रॉब्लेम नसायला पाहिजे. ठीक आहे, आणि ज्यांना काही प्रॉब्लेम असेल त्यांनी मला लगेच सांगायचं. हे बघा इंग्लिशमध्ये पण असते. ठीक आहे, तर जे काही असेल ते पाहू.